तर काय आता मामाचा डान्स बघा, डान्स. नो कलिंगड पण आमची सोय केलेली आहे. कलिंगड ऑर्केस्ट्राचं नाव आहे ओबड धोबड संघटना. कृपया ज्यांना गुड मॉर्निंग मित्रांनो, जय एकविरा. तर मित्रांनो आता दुसरा आजचा दु-, दुसरा दिवस. तर आता पालखी थोड्या टायमाने निघणार आहे आता आमची. आरती वगैरे आताच झाली. तर मित्रांनो पहिला भाग बघितला नसेल तर जाऊन बघा, खूप सारी धमाल केली आम्ही. तर आजचा पण आज पण खूप मजा येणार आहे, सर्व काही दाखवणार आहे तुम्हाला. आपल्यासोबत आरशेल पण आहे. अजून आम्ही चहा पिला नाही, पिऊ थोड्या टायमाने. आता दर्शन घेत आहेत सर्वजण. एकविरा माते की जय.
हा ना बघ,
कोराच्या ठेवा कवेश गाईस. तर कोराच्या आहे एकदम ऍसिड वगैरे काय होत नाही. सकाळ सकाळ एकदम बेस्ट आहे.
सकाळसाठी एक नंबर आहे, बेस्ट आहे.
दुधाचा वगैरे काय नाही, मोम आहे सब. आम तो लवर आहे कोराच्या आहे की कोराच्या ठेव. कवेश किती बिस्किट आणि जोली तुम्ही खरा खरा बोल. गाईस घरान बिस्किट आपण नसतं यांचे.
बघा खरा.
गाईज आता निघतोय आम्ही. आपल्या जो-, जोडीला आज अतुल असणार आहे. अतुल काय बोलते मग? अरे बोल ना, बोल ना यार, यार अतुल फॅन फॅन तुझे वाट बघते यार, तू काहीतरी बोला. बंदूक चले कोराच्या
भाई चहा प्यायला या. आपलाच एक कोरा एकदम ब्लॅक टी. रोशन भोईर. भोईर
भोईर भोईरीत ना ना
काय चुकीचा बोलतोय का?
मिस्टेक मिस्टेक हेमंत भोईर मिस्टेक झाली तुझ्यात.
भोईरच नाव माहितीये. नाही मिस्टेक होणार.
गाईज भोईर नाही तांडेल भाई. काल्हेरच उगवत भाई, काल्हेरच उगवत भाई यांनी गरम रक्त.
माऊलीचा.
तर मित्रांनो नारळ फोडून दुसऱ्या दिवसाची सुरुवात होत आहे.
आणि ताण लागेल तसा हे पडले ते पडू दे, ते उचलू नको.
हॅलो हॅलो
ताण लागेल तसा हात खाल जाय. चला येऊ.
रमण ये रमण. पालखी आली ना. बोला एकविरा माते की आई माऊलीचा.
उदो उदो
एकेला आणि
सावकाश रे, एका लाईनीने चाला, एका लाईनीशी ये.
मित्रांनो आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलोय. कवेश एक नंबर निशाणी चालवली बाबा तुम्ही. मित्रांनो पालखी पण आली आता आमची. टॉप आहे बाई इथे. ए पालखी आली रे, पालखी आली. मित्रांनो थोड्याच टाइम आम्ही निघू इथून डायरेक्ट नाश्ता करून जेवणाच्या स्टॉपवर. टब्बन वरती बघ रे, खालती वाग ना. आहे आई माऊलीचा एकविरा माते की. काहीच या पालखीचा देखावा बघा, खारेगावची पालखी आहे. माकोल माकोल ए उमन हेमन नाल माकोल माकोल.
कोली
अशाच तुम्हाला पालख्या पाहायला भेटतील. ब्लॉग बघतच राहा.
बघत आणि लाईक सबस्क्राईब सर्व करा मित्राला.
असे नाही नाही असेच तुम्हाला देखावे पाहायला भेटतील पालखीमधले. मित्रांनो नाश्त्याला आहे पुरी भाजी, पुरी भाजी. ही बघ पुरी कसली मोठे. या मग नाश्ता करायला तुम्ही पण. सर्व मंडळी बसले आपली. अतुल पण आहे, अतुल अतुल.
जय. मित्रांनो, आम्ही पनवेल वरून निघालो आता. आता आमचं दुपारचा जेवण आहे तो कोलखे गावाला आहे. तर मित्रांनो, आता अर्धे वाजता आहे. ऊन पण आता खूप लागते, गरम ते. अर्धी पब्लिक डीजेवर नाचायला गेले. नीलू आई माऊलीचा, आये आई माऊलीचा
हॅलो, उदो उदो एकविरा माते की, अग्नि माते की, वेताल महाराज की, जनता कांताई.
जय. आईचा आईचा एकदम खरा भक्त निर्कण. चला आता. तुला कसा वाटला मग म्हणजे पालखी वगैरे? दरवर्षी पालखीच्या सोबत असते, कुठे पुढे नाही कुठे मागे नाही.
हा
दरवर्षी पालखीला न सोडून जाता त्यांची त्यावी काय काय कर्तव्य पार पाडतात त्यावी.
हा पण
तर कसा वाटत तुला यावर्षी?
छान वाटतं.
हा,
मुलं पण भरपूर आहेत आपल्या पालखीच्याकडे.
आणि जो आपल्या गावातले दोन मुलं आहेत त्यावी तर त्यावी पण खूप चांगली पालखी चालवली
तर ते मग अशी पालखी धावरतात तर ती दोन घंट्यात पालखी पोहोचवतात.
एकदम. आमची पालखी पण खूप वजन आहे गाईज, म्हणून थोडी वाट लागते.
हा,
पण पालखी घेतल्यावर काय वाटत नाही, पाय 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 वगैरे दुखायचे पूर्ण बंद होतात.
वाढत नाही, चांगली पालखी पूर्ण बनवतात.
म्हणून या तुम्ही पण पुढच्या वर्षी या आमच्या पालखीला.
हा, तुम्ही पण फॉर्म भरा.
तुम्हाला तुम्हाला तर दिसत असेल आम्ही काय काय मजा करतो. चला मग आता भेटू आपण कोलखे गावाला
कोणत्या गावाला भेटतो,
जेवणावर.
तिथे काय असतं ते तुम्ही बघा.
हा, तिथे असतात तिथे असतात घोडे, बैल, म्हशी.
तिथे मुलांची कशी मजा, तिथे मुलांचे
बस बस गाईज, नाही तर ब्लॉग जाम मोठा होईल.
सर्व काय तुम्हाला पण
आम्हाला सतत मदत करणारे, पाणी पुरव पुरवणारे आणि आमचे अध्यक्ष कशाची कमी न पाडता यावी काम करतात, हीच आम्हाला खूप यार.
अध्यक्ष आहे, बाबा आहे, हा यो विनायक, विजेंद्र आणि वैभव हे सेवेकरी आहेत.
विनायक विनायक विनायक,
तुला कसे वाटते तुम्हाला? हा, ये.
चला तर तुला मग मग चलो गाईज, मिलते हैं बाद में. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय पंचमुखी हनुमान मंदिर. आपले पालखी इथे थांबते दरवर्षी. बजरंग बली चिल्डे चिल्डी चिल्ड पाणी नाही बाई, चिल्ड.
चिळगे हाय, बरं आहे ना?
शंकर नाखवा काय मग. मित्रांनो, हा पण आम्हाला पाण्याची सोय न चुकता करत राहते.
घ्या हे घ्या, परत घ्या. अरे बंडा
ए बिस्लरीचा ब्रँड पण दादा ब्रँड.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगली कंपनी, चांगली.
ओके मध्ये ओके. मित्रांनो, दुपारच्या वस्तीवर पोहोचलोय आम्ही. आता इथेच आमचं जेवण वगैरे सर्व काय होईल ना. इथून डायरेक्ट आम्ही तीन चार ला निघू. हाच तो कोळखे गाव. तर इथेच आमची दरवर्षी दुपारची वस्ती असते. निशाणी काय सीन झाले, निशाणी आमची पहिली निशाणी पुढे गेले. अरे मित्रांनो, आर्किस्ट आर्किस्टचं नाव काय आपले? आर्किस्ट ओबड धोबड. आर्किस्टचं नाव आहे ओबड धोबड संघटनाचे. कृपया ज्यांना कोणा गाणे येत असतील त्यावेळी यावे समोर, लाजू नका. हे पाच दिवस आपले मजा करायचे असतात. हे त्यांचं काय होतं?
तू बोल ना, मान लागली का?
यो तुमच्या औजे, यो तुमच्या औजे तो इकडं. तर मित्रांनो, राग मानू नका घेऊ, साऊंड मध्ये थोडा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, आपल्यासोबत गाणे बोलायला येतोय चेतन उर्फ बंडा. त्याला देवाने डोले नाही दिले, पण त्याचा आवाज तुम्ही पहा. चला मग बोला ना.
सैता फागाच्या महिन्यामध्ये ग, सैता फागाच्या महिन्यामध्ये
महिन्यामध्ये गो चैता पाकाच्या महिन्यामध्ये गो ताप्याला बोलू ये तू, गो ताप्याला बोलू ये.
आलो. आई तुझी पालुकी घेऊन आलो आलो या कल्लेर या गावाशी, आमचे कल्लेर कोलीवाड्यांची. आलो या कल्लेर या गावाशी, कल्लेर कोलीवाड्यांची. आई तुझा डोंगुड सराला ना, आई तुझा डोंगुर सराला, आईलो तुझ्या या किल्ल्याला, आलो तुझ्या दरबाराला, आलो तुझ्या डोंगराला, तुझ्या या दरबाराला. आई तुझा पालखीचा मान कोणाला गो, आई तुझा पालखीचा मान कोणाला दिला ये कल्लेर या गावाला, कल्लेर कोलीवाड्याला. आई तुला कल्लेर कोलीवाड्याला, आमच्या कल्लेर कोलीवाड्याला. ती मानाची पालुकी गो, आई तुझी मानाची पालुकी, आई तुझी मानाची पालुकी, आमचे कल्लेर गावाची. आई तुझी मानाची पालुकी, आमचे कल्लेर गावाची.
निघाला करल्याला अग्नी मातेचा सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. मातेचा गाजतय सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. अग्नी मातेचा गाजतय सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. पुढचा काय येते? गाया निघाला करल्याला, गेल्या काल्लेर गावाला. आल्या गेल्या काल्लेर मातेचा सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. मातेचा गाजतय सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. मातेचा गाजतय सोहळा काल्लेर कोळीवाडा निघाला करल्याला. आई गावदेवी माझी पाव माझे नवसाला. आई गावदेवी माझे पाव माझे नवसाला. आई गावदेवी माझे पाव माझे नवसाला. आई गावदेवी माझे पाव माझे नवसाला.
गाजर कीर्ती तुझे नावाची, गाजले तुझ्या नावाची, गाजले कीर्ती तुझे नावाची, आदिशक्ती भक्ती भावाची, आदिशक्ती तू सर्वाची, आदिशक्ती तू सर्वाची, आदिशक्ती तू सर्वाची. आव देवलाला तुझी मी गाईन आरती, ओ आव देवलाला तुझी मी गाईन आरती. मंगळवाराच्या दिवसाला, मंगळवाराच्या दिवसाला, आई गाव देवी माझे पाव माझे नवसाला, आई गाव देवी माझे पाव माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव माझे नवसाला, आई गाव देवी माते पाव माझे नवसाला. तरी कशावरी थांबल्या
मान पुरवला बायांचा तरी कशावरी थांबल्या बाया लोकांग तुम्ही दुसऱ्या बाया लोकांग तुम्ही दुसऱ्या.
बायनो काय पाहिजे मान?
मोटार मानतान बाय फिरायला मोटार.
मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, माणसां फिरायला मोटार, मोटारीचे नादन माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, माणसां फिरायला.
घेतलंय मांडीवरे, मामा बसला पाटावरे, बाच्याला घेतलंय मांडीवरे. अन बाच्याचे लग्नाला, अन बाच्याचे लग्नाला,
अरे बाच्याचे लग्नाला ग मामा बसलाय काकण मागाला, बाच्याचे लग्नाला ग मामा
बसलाय काकण बागाला.
कोणाला पावले,
कोणाला पावली गाय माझी, कोणाला पावले,
आई माझी कोणाला पावले गो, आई माझी कोणाला पावले,
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली.
पावली आतुलया भगताला गो, आतुलया भगताला,
पावली आतुलया भक्ताला ग, आतुलया भक्ताला,
पावली आतुलया भगताला गो, आतुलया भगताला.
येतो जेवायला. तर मित्रांनो, आमचा ऑर्केस्ट्रा कसा वा- वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजिंक्य जेवायला बसलाय.
या जेवायला, या
बाबा
या जेवायला.
या मग तुम्ही पण पुढच्या वर्षी. बाई त्यावेळी कसं येतील जेवायला? हा, कमेंटमध्ये नक्की सांगा ऑर्केस्ट्रा कसा वाटला तुम्हाला. आम्ही अशीच मजा करतो, पुढे पण अजून खूप सारी मजा येणार आहे, तुम्ही बघतच राहा. चला मग जेवतोय थोडा, भेटू नंतर आपण. तर काय आता मामाचा डान्स बघा, डान्स.
ए वाजले. ओ my God, पाय पाय पाय. तर मित्रांनो, दुपारच्या वस्तीवरून पालखी निघलेली आहे आता. आता डायरेक्ट चौकला वस्ती आहे आमची रात्रीची. चौकतलाच ना मधी नाश्त्याला स्टॉप असणार आहे आमचा मधी. ए नीलू, मोबाईल भेटला का? काय त्याचा मोबाईल गेलेला, लपवलेला आमच्याच पार्टनरने.
पंचावन्न पंचावन्न हजाराचा त्याचा मोबाईल होता.
मोबाईल खूप महागडा होता. आहे आहे आई माऊलीचा.
बोला एकविरा माते की आहे. आई माऊलीचा
तर मित्रांनो, ही आहे पहिली निशाणी. याच्या पुढे जायचं नसते म्हणून हिला पहिली निशाणी बोलतात. याच्या मागच राहायला लागते. आता आपण पालखी जवळच राहू, कारण की मी दरपलीच पालखी जवळच असतो. काही लोक हे टिकू काय होतं रांडवतो. जय आहे आई माऊलीचा. तर मित्रांनो, शंकर नागवाने कोकम सरबतची सोय केलेली आहे. या गरमीमध्ये कोकम सरबत एक नंबरच. आ ए ये पुरे
शंकर नागवा अशीच आमची सोय करत राहा.
पालखी पण आलेली आहे काही. मित्रांनो, तीन ग्लास मारले एकदम कडक मध्ये कोकम सरबतचे.
मी मारले तीन ग्लास.
एकदम चिल्ड वाटला एकदम. असा मध्ये मध्ये कोकम सरबत भेटल्यावर जरा चांगला वाटतंय.
चालला आणि आता मस्त
त्या पायाला पायाला जाम लागला
हा हा याला लाज वाटायला पाहिजे गाईज. त्या वडोलीच्या डोकऱ्या साठ वर्षाच्या चालतान चालतान त्या त्या चालतान बाई, आणि ही बाई बसली गाडीमध्ये. लाजा नाही वाटत त्यांना, लगेच दम दमताने या खपल्याने. त्यांच्यात स्टॅमिना नाही गाईज भाई, फुल नॉन नो. कलिंगड पण आमची सोय केलेली आहे. कलिंगड
कापून तुला जायचं डायरेक्ट बीच मध्ये. अरे बापरे, हा माहिती का गाव
नरम नरम भाई, ठंडा है एकदम. इस गर्मी में कलिंगड़ की मजा ही कुछ और है. मित्रांनो, दीड तास झाले आम्ही चालतोय. कम्प्लीट दोन तास लागतील आम्हाला. आता जवळच आहे नाश्त्याची वस्ती. चला मग. तर मित्रांनो, जवळजवळ तीन तास झाले आम्ही चालतोय. पूर्ण हवा निघलाय आमची, पूर्ण हवा पंक्चर व्हायला आमचा. अजून काय आमच्या नाश्त्याचं ठिकाण काय आम्हाला दिसत नाही काही, कुठं होते पण नाही माहिती. पालखी मागेच आहे काही. पालखी पण एकदम सुसाट आणली त्यावी. चला मग, आता असं वाटतंय पाच मिनिटात आम्ही पोहोचू आमच्या नाश्त्याच्या ठिकाणावर. मित्रांनो, पालखी जवळच आलेली आहे आपली. आता पालखी जवळ थोडा थांबतोय आता, त्यांचा पण शूट घेऊ दे.
कोणी गाईला नाही काकाला कोणी गाईला, जगदीश बंधवानी मारवत पाटलाचे पोरानी, जगदीश बंधवानी मारवत पाटलाचे पोरानी, जग.
भैरोबा देवाची बहीण कवी जत्रा भरतय कारल्याला, हात लाव रे पालखीला, पालखी जाते कारले डोंगराला. आता हे कल्पेश भैरोबा राग भैरोबा देवाची बहीण कवी ऐता पकाचे महिन्याला, तुझी जत्रा भरते कारल्याला, ऐता पकाचे जत्रा भरते कारल्याला. ए!
मित्रांनो, फायनली आम्ही नाश्त्याच्या ठिकाणावर पोहोचलेलो आहोत. तीन तास झाले रनिंग करून. चांगली हवा निघली आता आमची. पॅपरा फुगल्या साप. काय नाही, लास्टला पालखी घेतली म्हणून थोडा घाम फुटलाय. तर नाश्ता बघू काय काय आहे, चांगलाच असेल. गाड्या पंक्चर झाल्यात. मित्रांनो, नाश्त्याला आहे समोसा आणि वडापाव. टिकू झोपून आहे अजून. तर मित्रांनो, स्वप्नील मामाकडून दरवर्षीनुसार यावर्षी पण नाश्ता आहे. दरवर्षी त्यावेळी नाश्ता देतात स्वप्नील मामाच मामूच आहेत ना. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय. नाश्ता वगैरे करून झालाय आमचा ओके मध्ये. आता डायरेक्ट आता पहिले आता आमची वस्ती आहे ती डायरेक्ट चौकला. चौकला पोहोचायला का टाइम लागणार आहे आपल्याला?
अर्धा ते पाऊण तास.
पाच किलोमीटर आहे guys. आता वाजलेत परफेक्ट सात. आठ वाजेपर्यंत आम्ही पोहोचू चौकला. पहिले निशाणी घेतले आपल्या सागर भाऊने. ऋतिक चौधरी, भावेश, हवा पंक्चर होईल. टाकी देवी मंदिरतून पालखी निघते काय आता आमची.
माते की.
आता डायरेक्ट आता आम्ही भेटू चौकला. जेवणाची वस्ती आमची. चला चला, मग दाखवला. भाऊ परेश. एकविरा माते की आये आये आय माऊलीचा.
देताव मान हा देताव गणपती देवाला, आशीर्वाद देताव मान हा देताव गणपती देवाला.
सुपली उडाली.
तर मित्रांनो, आम्ही चौकूर पोहोचलो.
हॅलो हॅलो चेक.
मंदिरमध्ये सर्व पब्लिक आहे. हे काय चोला झाले का इथे? मित्रांनो, आता थोड्याच टाइम आम्ही जेवू, आता आरती चालू होईल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती एकवीरा आई की.
चला मग भेटूया नंतर. आता मी झोपलोय, जेवण वगैरे सर्व काही झाला. जेवायला राईस होता आणि पनीर चिल्ली पण होती. तर मित्रांनो, उद्याचा पल्ला खूप मोठा आहे, कारण की उद्या घाट चढायचा आहे. घाट चढल्यावर एकदम टायर पंक्चर होतील, कारण की आता उद्या ट्यूबलेस टायर बसवायला लागते, नाही तर साधं टायर एकदम फाटतील. निखिल पण आहे आपल्या जोडीला. निखिल काय बोलते मग?
नमस्कार मंडळी.
चला भेटू मग उद्या. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला खपवतो इथंच. जय घंटा.